उन्हाळ्याच्या दिवसामध्ये मार्केटला गेलं ना, एक तर सगळीकडे पिवळेसर असे मस्तपैकी आंबे दिसतात आणि दुसरं म्हणजे पांढरे शुभ्र मोत्यासारखे कांद्यांच्या माळा दिसतात. तर हे जे कांदे आहेत ना, हे आमच्याकडे मिळतात, तुमच्याकडे मिळतात की नाही आधी हे मला कमेंट करा. आणि हे कांदे जे आहेत ना, अतिशय टेस्टी लागतात, त्याहीपेक्षा जास्त आपल्या शरीरासाठी हे खूप फायद्याचे ठरतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला ह्या पांढऱ्या कांद्यांबद्दल संपूर्ण माहिती मी सांगणार आहे आणि ह्या कांद्यांचा आम्ही काय बनवतो, कसे खातो हे सुद्धा मी दाखवणारच आहे. पण त्याआधी ना तुम्हाला ह्या पांढऱ्या कांद्यांबद्दल संपूर्ण माहिती असायला हवी, आपल्या शरीरासाठी हे काय उपयोगाचे आहेत हे माहिती असायला हवं. त्यासाठी आधी हा व्हिडिओ पहा आणि मग नंतर नेक्स्ट व्हिडिओ नक्की पहा. पांढऱ्या कांद्यामध्ये अनेक औषधी गुणधर्म असतात, त्यामुळे आपल्या आहारामध्ये हा कांद्याचा समावेश नक्की करावा. कांदा आपण नियमितप्रमाणे आपल्या स्वयंपाकात वापरतोच, पण आत्ता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जर तुम्हाला हा पांढरा कांदा मिळाला ना, तर तो तुम्ही तुमच्या स्वयंपाकासाठी याचा वापर नक्की करा. कांदा हा आपल्या जेवणातील अत्यावश्यक घटक असून कधी ग्रेव्हीसाठी, कधी पदार्थाला चव यावी म्हणून, तर कधी कच्चा तोंडी लावण्यासाठी आपण जेवणात आवर्जून कांदा वापरतो. पावसाळ्यात किंवा श्रावण महिन्यात शक्यतो कांदा खाऊ नये असे आहारतज्ञ सांगतात. या काळात आपला अग्नी काहीसा मंद झालेला असल्याने कांदा शक्यतो कमी प्रमाणात खावे असे म्हटले जाते. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये शरीर थंड ठेवण्यासाठी पाणी किंवा इतर पाणीदार फळांबरोबर कांद्याचे आवर्जून सेवन करावे असे आहारतज्ञ सांगतात. याचे महत्त्वाचे कारण म्हणजे पांढरा कांदा हा हृदयविकार, कोलेस्टेरॉल आणि रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्यासाठी फायदेशीर ठरतो. आणि हा कांदा मिळतो तो म्हणजे अलिबागला, म्हणजे माझ्या गावाच्या अगदी बाजूला. तर हा कांदा स्पेशली अलिबागमध्ये उगवला जातो, याचं पीक अलिबागमध्ये घेतलं जातं. आणि या कांद्याला ना केंद्र सरकारकडून भौगोलिक निर्देशांक म्हणजे जॉग्राफिकल इंडिकेशन देण्यात आलेले आहे. त्यामुळे लाल कांदा जितका महत्त्वाचा आहे ना, त्यासोबतच पांढऱ्या कांद्याला देखील त्यातील गुणधर्मामुळे महत्त्व वाढलेलं आहे. हा कांदा दिसायला जितका सुंदर दिसतो ना, तितकाच त्यातले गुणधर्मसुद्धा खूपच भारी आहेत आणि खूपच आश्चर्यचकित करणारे आहेत. तर हा कांदा सुद्धा विकला जात नाही, हा त्या माळीसोबतच विकला जातो. आणि नॉर्मल आपले जे लाल कांदे असतात त्यापेक्षा थोडा महाग असतो, म्हणजे एक माळ जवळजवळ 200 ते 300, म्हणजे जसा सीझन सुरू होतो सुरुवातीला ते महाग असतात आणि सीझन संपत आला की ते थोडे स्वस्त होतात. तर मी एक माळ घेतलेली आहे 150 रुपयाला आणि जे सुट्टे टोपलीमध्ये जे माळेतून बाहेर पडलेले कांदे आहेत ना, ते आहेत 50 रुपये किलो. तर माझ्या शहरामध्ये ना अलिबागवरून भरपूर साऱ्या भाज्या विकायला येतात. ज्या बायका असतात त्यांनी स्वतःच्या गार्डनमध्ये, स्वतःच्या अंगणात पिकवलेल्या ज्या भाज्या असतात, विदाऊट केमिकल, विदाऊट औषधं, अशा ज्या ऑर्गॅनिक भाज्या असतात ना, त्या विकायला असतात. आणि त्या भाज्या आम्ही आवर्जून घेतो, कारण की आम्हाला माहिती आहे की यामध्ये कुठलेही कीटकनाशक वापरलेले नाही आहे किंवा कुठले काही फवारे वापरलेले नाही आहेत, त्यामुळे आम्ही ते नक्कीच घेतो. आणि आंबेसुद्धा अलिबागचे खूप फेमस आहेत, ते आमच्याकडे विकायला येतात. तुमच्या शहरात जर हे पांढरे कांदे कधी तुम्हाला दिसले तर ते तुम्ही नक्की म्हणजे नक्की विकत घ्या. कितीही महाग असो तुम्ही ते नक्की विकत घ्या, कारण की डॉक्टरने प्रिस्क्रिप्शनवर आपल्याला हजारो औषधं लिहून दिली तर आपण ती लगेच जाऊन घेतो, पण आपल्याला जे नॅचरल गोष्टीतून जे काही गुणधर्म मिळतात ते आपण घ्यायला जरा कातरतो. तर असं करू नका. डॉक्टरांनी दिलेल्या गोळ्या खाण्यापेक्षा हे असे छान असे सुंदर असे जे पदार्थ आहेत, जे फळं आहेत, ज्याच्यातून आपल्याला खूप सारे फायदे मिळतात ते तुम्ही नक्की खा. तर हा मोतीसारखा दिसणारा पांढरा कांदा अनेक समस्या दूर करण्याचे काम करतो. यामुळे पचन संस्था मजबूत होते, कारण यात फायबरचे प्रमाण खूप जास्त असते, ते पचन आरोग्य मजबूत करते. याशिवाय या कांद्यामध्ये प्रीबायोटिक्स असतात जे पोट निरोगी ठेवण्यास मदत करतात. पांढरा कांदा केसांसाठी खूप फायदेशीर असतो. याने केसांची वाढ होते, केस खूप छान असे सिल्की आणि शायनी होतात. जर तुमच्या केसांमध्ये खूप डॅन्ड्रफ झाला असेल आणि तुमचे जर अकाली केस पांढरे होत चालले असतील तर पांढऱ्या कांद्याचा रस हा खूपच फायदेशीर ठरतो गुलाबी कांद्यापेक्षा. शरीरातून खराब कोलेस्ट्रॉल काढून टाकण्याचे काम पांढरा कांदा करतो. अशा जर तुम्हाला ही बॅड कोलेस्ट्रॉलची समस्या असेल तर तुम्ही रोज एक पांढरा कांदा खाण्यास सुरुवात करा. यामुळे तुमचे कोलेस्ट्रॉल नियंत्रण राहण्यास मदत होईल. त्यानंतर यामध्ये ना अँटी इन्फ्लेमेटरी हिरड्या असतात, ज्यामुळे आपल्या रक्तदाब जास्त होऊ देत नाही आणि रक्ताची गाठ तयार होत नाही. यामुळे जर तुम्हाला हृदयाशी संबंधित समस्या असतील तर पांढऱ्या कांद्याचे सेवन करणं तुम्ही सुरुवात करा. पांढऱ्या कांद्यामध्ये vitamin A, C, B6, potassium, sodium, phosphorus, fibre, protein, folate इत्यादी पोषक घटक आढळतात. तसेच पांढऱ्या कांद्यामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी आणि अँटीऑक्सिडंट गुणधर्म देखील असतात. पांढऱ्या कांद्यामध्ये प्रीबायोटिक देखील आढळते, जे पोटात चांगले बॅक्टेरिया वाढवण्याचे काम करते. या व्यतिरिक्त पांढऱ्या कांद्यामध्ये क्वेरसेटिन आणि अँथोसायनिन नावाचे अँटीऑक्सिडंट मोठ्या प्रमाणात आढळतात. यामुळेच पांढरा कांदा खाल्ल्याने कॅन्सरसारखे धोकादायक आजारापासून देखील बचाव होऊ शकतो. तर मंडळी, असे एक ना अनेक फायदे ह्या पांढरा कांदा खाल्ल्यामुळे आपल्या शरीराला मिळत असतात. तर तुम्हाला हा पांढरा कांदा मार्केटमध्ये मिळाला तर तुम्ही नक्की आणा. तुम्ही जेवणामध्ये भाजीसोबत वापरू शकतात किंवा आपण कच्चा कांदा जसा खातो सॅलेडसोबत किंवा असंच कच्चा कांदा खाल्ला जातो तसाही तुम्ही खाऊ शकतात. याने खूप सारे फायदे बघायला मिळतात. तर ह्या पांढऱ्या कांद्यामध्ये असलेले गुणधर्माचे फायदे मिळावे असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही आजपासून हा कांदा खायला नक्की सुरुवात करा. तर बस आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा नक्की क्लिक करा. आणि हा व्हिडिओ जर खूप महत्त्वाचा वाटत असेल आणि याची माहिती जर इतरांना सुद्धा कळावी असं तुम्हाला वाटत असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.